आपण ह्या झालेल्या निवडणुकीमध्ये एक विषय फार गंभीर्याने पाहिला. माननीय तानाजी सावंत साहेब, आपण देखील तो पाहिला असेल. प्रत्येक ठिकाणी संविधान बचाव, संविधान बचाव, संविधान बचाव, संविधान बचाव. एक नेरेटिव्ह क्रिएट केलं गेलं की संविधान बदलणार, अब की बार 400 पार के बाद संविधान बदलणार. त्यामुळे सर्वसामान्य गरीब जनतेच्या मनामध्ये, विद्यार्थी तरुणांच्या मनामध्ये एक संविधानाबद्दलची भीती निर्माण झाली. 1950 साली परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेलं संविधान हे कदाचित बदलणार तर नाही, नाही मनामध्ये भीती निर्माण झाली. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एका नॅरेटिव्हमध्ये महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये तो नेरेटिव्ह क्रिएट केला गेला. सभापती महोदय, या राज्यपाल अभिभाषणाच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना मी विनंती करतोय, ते सभागृहात आहेत. संविधानाचा अभ्यास हा 8वी 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी संविधानाचा अभ्यास, संविधान म्हणजे काय, संविधान निश्चित काय म्हणतं, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान म्हणून काय शिकवलं, त्याच्यामध्ये तुमचा आमचा सर्वांचा गरीब कष्टकरी शेतकऱ्यांचा, सरकारचा, देशाच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यापासून पंतप्रधानांपर्यंतचा या संविधानातला अधिकार काय, या विषयावरच्या आपण अभ्यासक्रम लावावा किंवा त्यांच्या वेगवेगळ्या परीक्षा, स्पर्धा परीक्षा या संविधान विषयावरती घ्याव्यात. आणि या माध्यमातून जसं आपण स्पोर्ट्सचा कोटा देतो, एखाद्या विद्यार्थ्याला स्पोर्ट्समध्ये चांगले मार्क मिळाले, नॅशनल खेळला, एशिया खेळला, 5 मार्क ग्रेस देतो, तशा संविधानावरच्या प्रत्येक शाळा कॉलेजनी विशेष परीक्षा घेऊन 5 मार्क ग्रेस जो संविधानाचा अभ्यास करून संविधानावरती लेख लिहेल, संविधानाच्या अभ्यासावरती आपल्यासमोर ठेवेल, संविधानाच्या बाबतीतली जनमानसांमध्ये तो लोकांसमोर जाऊन सांगेल, अशा प्रकारची एक यंत्रणा या कॉलेजच्या मुलांना, शाळेच्या मुलाला केली तर मला वाटतं 5 मार्क जर ग्रेस त्यांना दिले तर निश्चितपणे याचा फायदा भविष्यातील तरुण तरुणींसाठी, विद्यार्थ्यांसाठी, या राज्याच्या देशाच्या हिताच्या विकासासाठी केलं जाईल, एवढं मी म्हणतो.